आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 150 दिवसांच्या विकासाच्या अभियानाचं ध्येय गाठण्यासाठी नागपूर मनपाच्या सर्व विभागांनी विशेषतः ऑनलाईन कामकाजावर अधिकाधिक भर द्यावा, तसंच नागरिकांना सेवा पुरविण्याकरता AIचा वापर अधिक प्रभावीपणे करण्याचे निर्देश नागपूर मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी आज अधिकाऱ्यांना दिले. प्रसिद्ध असामी गायक जुबीन गर्ग यांचं आज अपघाती निधन झालं. ते 52 वर्षांचे होते. जुबीन गर्ग यांनी अनेक हिंदी चित्रपट गीतांना आवाज दिला असून गँगस्टर चित्रपटातील या अली या गाण्यानं ते प्रसिद्ध झाले. स्कुबा ड्रायव्हिंग दरम्यान झालेल्या अपघातात त्यांचं निधन झालं असल्याची माहिती आसामचे मंत्री अशोक सिंघल यांनी सोशल मीडियावरून दिली. नाशिक येथील यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे दिला जाणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार प्रसिद्ध हिंदी कवी कुमार अंबुज यांना जाहीर झाला आहे. मुक्त विद्यापीठाच्या कुसुमाग्रज अध्यासनामार्फत 2010 पासून दरवर्षी एका निवडक अमराठी कवीला हा पुरस्कार दिला जातो. 1 लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. कवी कुमार अंबुज हे मध्य प्रदेशातील गुना येथील रहिवासी असून नवनंतरच्या पिढीतील एक नामवंत कवी, कथालेखक आणि समीक्षक म्हणून सुपरिचित आहेत. भारतीय रेल्वेनं 25 सप्टेंबर 2025 पासून एरोड जोगबनी एरोड या मार्गावरील नवीन साप्ताहिक अमृत भारत एक्सप्रेस नियमित सेवा सुरू होईल अशी घोषणा केली आहे. ही गाडी एरोडहून 25 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी प्रस्थान करेल, तर जोगबनीहून 28 सप्टेंबर 2025 रोजी सेवा सुरू होईल. या नव्या सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेनचा मार्ग नागपूर मंडळातून जातो, ज्यामुळे प्रवाशांना थेट फायदा होणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अकोला येथील प्रक्षेत्रावर उद्यापासून 3 दिवसीय खरीप शिवार फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात विदर्भातील 2 लाख शेतकरी सहभागी होणार असून विद्यापीठाच्या विविध 20 प्रक्षेत्रावर प्रगत कृषी तंत्रज्ञानाचं अवलोकन करणार असल्याचा अंदाज कृषी विद्यापीठाच्या सूत्रांनी वर्तवला. खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती सप्तक आणि the blind relief association Nagpur यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच पंडित गोपाळराव वाडेगावकर शिष्य परिवाराच्या वतीनं 20 आणि 21 सप्टेंबर रोजी 2 दिवसीय पंडित गोपाळराव वाडेगावकर स्मृती संगीत समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. Platinum jubilee hall, the blind relief association, दक्षिण अंबाझरी मार्ग इथं सायंकाळी 6 वाजता नागपूरचे बासरीवादक पंडित प्रशांत अग्निहोत्री यांच्या बासरीवादनानं महोत्सवाला प्रारंभ होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. तोपर्यंत नमस्कार.